महापालिकेत सध्या प्रशासकीय राजवट असताना तक्रार कॉपीवर केडीएमसीचा लोगो कसा? भाजपचा सवाल. डोंबिवलीत शिवसेना शिंदे गट आणि भाजपचा वाद विकोपाला गेला आहे. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात बॅनरबाजी करणाऱ्या दिपेश म्हात्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याचा तपास पोलीस करत आहेत. या दरम्यान एक पोस्ट व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये असे लिहिले आहे की दिपेश मला गणपत गायकवाड व्हायचे नाही. ही पोस्ट व्हायरल झाल्यावर दिपेश म्हात्रे यांनी पोलीस आयुक्तांकडे तक्रार करून कारवाईची मागणी केली आहे. तर दिपेश म्हात्रे यांनी तक्रार ज्या पत्रावर केली आहे त्यावर केडीएमसीचा लोगो असल्याने महापालिकेत सध्या प्रशासकीय राजवट असताना दिपेश म्हात्रे हे केडीएमसीचा लोगो कसा काय वापरू शकतात, असा सवाल उपस्थित करत भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी दिपेश म्हात्रे यांच्या विरोधात ठोस कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमची भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळाने भेट घेतली आणि ही भेट एका विशिष्ट हेतूने होते. शिंदे गटाचे जे शिवसेनेचे माजी नगरसेवक दिपेश म्हात्रे यांनी महानगरपालिकेचा लोगो वापरून एक तक्रार पोलीस आयुक्तांकडे केलेली आहे आणि ती तक्रार पोलीस आयुक्तांकडे केल्याच्या नंतर त्या तक्रारीच्या कॉपीज या वेगवेगळ्या माध्यमामधून व्हायरलसुद्धा झालेल्या आहेत. खरं म्हणजे महानगरपालिकेतील नगरसेवकांचं अस्तित्व संपून आज 4.5 वर्षेपेक्षा अधिक काळ उलटून गेलेला आहे. आज विद्यमान कोणीही नगरसेवक नाहीत. अशा स्थितीमध्ये महानगरपालिकेचा लोगो वापरून लोकांची दिशाभूल करणे किंवा त्यांच्यावरती दबाव निर्माण करणं अशा पद्धतीचा प्रकार वारंवार घडतो आणि ही वस्तुस्थिती मॅडमच्या लक्षात आणून देऊन या विषयावरती जी काय महानगरपालिकेची कायदेशीर योग्य कारवाई असेल ती करावी असा आग्रह धरण्यासाठी आणि तशी सूचना करण्यासाठी किंवा विनंती करण्यासाठी आज भाजपचं शिष्टमंडळ आयुक्त मॅडमला भेटायला आलं होतं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.